हाय फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भरलेल्या वांग्याची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पुढील प्रमाणे पाहूयात. खोबर, लसूण, अद्रक, चणा डाळ. चणा डाळ आपल्याला भाजून घ्यायची, थोडीशी लालसर. खोबर पण भाजूनच घ्यायचे. थोडेसे धणे तेलामध्ये परतून घ्यायचे. शेंगदाणे ते पण आपल्याला छानसं भाजूनच घ्यायचे. तर सर्वप्रथम आपल्याला खोबर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट करायची आहे. आपल्याला सर्व मसाले मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. त्या मसाल्यामध्ये धने, खोबर, शेंगदाण्याचं कूट, अद्रक लसूण पेस्ट, चणा डाळ, तीळ हे सर्व मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. आणि याला एकत्र करून मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सर्व मसाले एकत्र मिक्स केल्यानंतर आपणाला यात आंबारी चटपट मसाला, रेड चिली पावडर, बैंगन ग्रेव्ही रस्सा मसाला, घरकुल मट मटन मसाला, थोडीशी हळद, धना पावडर, हे सर्व मस मीठ हे सर्व मसाले एकत्र करून आपणाला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. सर्व मसाले एकत्र केल्यानंतर आपणास वांगे कापून स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहेत. वांगे स्वच्छ धुतल्यानंतर आपण तयार केलेला मसाला त्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे.
सर्व वांग्यामध्ये मसाला भरल्यानंतर आपणास फोडणीची तयारी करायची आहे. तर प्रथम आप-, आपल्याला पातेल्यामध्ये तेल टाकायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकायचे आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपणास त्या ग-, तेलामध्ये मसाला भरलेली वांगी तेलामध्ये सोडायची आहेत आणि ती छान परतून घ्यायची आहेत. वांगी छानशी परतल्यानंतर आपण ही भाजी अशी सुकी खाऊ शकतो आणि जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही त्यात मसाला ॲड करून त्यात गरम पाणी ॲड करू शकता, ग्रेव्ही पाहिजे असेल तर. उरलेला सर्व मसाला आपण ग्रेव्हीसाठी त्यात सर्व टाकून छानसं परतून घेऊया. छानसा मस-, मसाला परतल्यानंतर आपण यात गरम पाणी ॲड करू
हां आणि चांगलं शिजू देऊ.
तर फ्रेंड्स, आपल्यासाठी ही चवदार मसालेदार वांग्याची भाजी तयार आहे.